ओके. मग मॅम, हे जेव्हा आपण ट्रान्स वुमॅनबद्दल बोलतो, म्हणजे एखादा पुरुष जेव्हा स्त्री बनतो, तेव्हा तुम्ही सांगितलं की टॉप सर्जरी, बॉटम सर्जरी या गोष्टी तर आल्याच, पण त्याचबरोबर शेवटी पुरुषाचा चेहरा, त्यानंतर त्यांना इथे थोडं वेगळं हां, तर मग त्याच्यासाठी सुद्धा सर्जरी असते का?
असं. ॲडम्स ॲपल असतो. हां. हो, त्या सर्जरीला ट्रकियल शेव असं म्हणतात. तेही मुंबईमध्ये आता महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटने ती सर्जरी फ्री ऑफ चार्ज केली आहे.
हं.
तर त्याच्यामध्ये तो जो ॲडम्स ॲपल असतो, तो ॲडम्स ॲपल काढला जातो आणि वोकल कॉर्ड सर्जरी केली जाते, जेणेकरून आवाज जास्त
फेमिनिन होतं.
फेमिनाईन व्हायला हवा. तर ती सर्जरीसुद्धा उपलब्ध आहे.
ओके.
असं. सो ॲज I said की मल्टिपल सर्जरीज आहेत आणि प्रत्येकजण आपल्या चॉईसनुसार हे निर्णय घेतो की मला कुठपर्यंत जायचं आहे किंवा किती पुढे जायचं आहे आणि त्यांना सहकार्य केला पाहिजे किंवा त्यांना ज्या आरोग्याच्या त्यांच्या गरजा आहेत ते त्यांना एक व्यवस्थित, जसं दुसरा माणूस येतो दवाखान्यामध्ये, आपण त्याला गोळी, औषध, ट्रीटमेंट सगळं देतो.
हं. हं. हं.
हा व्यक्ती ट्रान्स आहे म्हणून याच्याशी थोडंसं ऑकवर्ड वागणं किंवा काय म्हणतो, त्यांना ट्रीटमेंट डायरेक्टली नाही देणं किंवा नाही सांगणं किंवा त्याच्याकडनं जास्त पैसे घेणं हे चुकीचं आहे.
हं.
दुसऱ्या लोकांसारखंच त्यांना ट्रीट केलं पाहिजे. त्यांच्या युनिक त्यांची जी काय म्हणतो मेडिकल हिस्ट्री आहे ती समजून त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट देणं हे प्रत्येक डॉक्टरांचं ड्युटी आहे.
राईट, अगदी बरोबर. मग मॅम, या सर्जरीज केल्यानंतर त्या व्यक्तीने नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजे?
काळजी तर म्हणजे कुठलीही सर्जरी झाली त्यानंतर जी काळजी घ्यावी लागते. It's a complicated surgery. त्याच्यामुळे त्यानंतरचे 2 ते 3 महिने घरी राहून हायजीन, स्वच्छता, व्यवस्थित आहार, डॉक्टरांनी लिहिलेले सगळे इन्स्ट्रक्शन्स पाळणे, ते तुमचे डाएटचे असो किंवा तुम्हाला जे डायलेटर्स दिले जातात ते व्यवस्थित वापरणं, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित पाळल्या तर कॉम्प्लिकेशन्स येत नाहीत.
हं.
कारण का ही शेवटी तुम्ही एक ट्यूब तयार केलेली आहे ना योनी म्हणजे, तर ती चिटकायला नको, ती पेटंट राहायला हवी.
हं.
त्याच्यासाठी डॉक्टरांनी सांगितलेले सगळे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते तुम्ही व्यवस्थित पाळायला हवे. आणि ट्रान्समेन सर्जरीज पण कॉम्प्लिकेटेड असतात, तर ट्रान्समेनसाठी तर तेवढ्याच काळजी घेणं गरजेचं असतं.
ओके. मग या ज्या सर्जरीज असतात, म्हणजे तुम्ही सांगितलं भरपूर सर्जरी आहे, जसं की टॉप, बॉटम, त्यानंतर फेस सर्जरी वगैरे, तर मग यांचे काही साईड इफेक्ट होऊ शकतात का?
Side effects in the sense की जे टिपिकली त्या प्रोसिजरबरोबर असतात साईड इफेक्ट्स, इन्फेक्शन असू शकतं नंतर किंवा लघवीमध्ये कधी कधी त्रास होतो जर सर्जरी बरोबर झाली नाही किंवा सर्जरीच्या नंतरची काळजी व्यवस्थित घेतली नाही तर लघवीच्या मार्गाचे इन्फेक्शन्स होऊ शकतात.
हं.
त्यानंतर कॉम्प्लिकेशन्स म्हणजे ती ट्यूब परत एकदा बंद होऊ शकते किंवा सील होऊन जाऊ शकते, मग ते ऑपरेशन करण्याचा काही फायदा होत नाही असं, किंवा रप्चर होऊन जातं, आतूनच टाके निघून जातात, त्याच्यामुळे ती काळजी घेणं गरजेचं असतं.
ओके. ओके.
किंवा इम्प्लांट रप्चर होऊ शकतं, पण ते तर कोणीही इम्प्लांट बसवलं तर त्यांना तो प्रॉब्लेम येऊ शकतो असा.
हं. मग मॅम, सर्जरीनंतर जेव्हा ट्रान्समॅन, ट्रान्सवुमॅन असो किंवा तृतीयपंथी असो, ते शारीरिक संबंध ठेवताना मग त्यांना कोणत्या अडचणी येतात?
शारीरिक संबंध ठेवताना बेसिकली सेन्सेशन असतं. ट्रान्स वुमनमध्ये जर बघितलं गेलं तर शारीरिक संबंध ठेवताना ऑब्व्हियसली लगेच नाही ठेवता येत, you can keep it after 2-3 months or something.
हं.
आणि त्याच्यानंतरसुद्धा थोडासा त्रास होऊ शकतो, कारण का ते व्यवस्थित स्ट्रेच होत नाही किंवा ते व्यवस्थित फिट होत नाही, तर त्यामुळे वेगळे वेगळे चॅलेंजेस असू शकतात.
हं. हं.
काही जण कंप्लेंट करतात की योनी जसं नॉर्मली ल्युब्रिकेट होते किंवा तिथून आतून हे होतं, ल्युब्रिकेशन होतं, तर ही याच्यामध्ये एवढं लुब्रिकेशन होत नाही, तर आपल्याला त्यांना जेल वापरावा लागतो संबंध ठेवण्यासाठी, की जास्त घर्षण होणार नाही किंवा जास्त त्रास नको व्हायला, दुखायला नको म्हणून असं.
हं. ओके. हं. तर असे जे ऑपरेशन्स आहेत त्याचे अलीकडे भारतात म्हणजे प्रमाण वाढलं आहे का? तुम्हाला काय वाटतं?
I think प्रमाण वाढल्यापेक्षा हे ऑपरेशन्स होत होते, पण एवढ्या पब्लिसिटी नव्हती.
हं.
2019मध्ये जो ट्रान्सजेंडर प्रोटेक्शन ॲक्ट हा जो रिलीज झाला, त्याच्यामध्ये it was very clearly specified की सरकारने ह्या समाजासाठी जे सर्जरीज आहेत, ज्या आरोग्यसेवा गरजेच्या आहेत, ते पुरवणं हे त्यांनी बांधील केलं आहे. आणि त्यासाठी आता सरकार ॲक्टिवली गव्हर्मेंट बघते की ह्या सगळ्या सर्जरीज त्यांना कशा उपलब्ध करून द्यायच्या आहेत. आणि ओपननेस आलेला आहे एक प्रकारचा डायलॉग करण्यासाठी किंवा पुढे येऊन सांगण्यासाठी की I am free, मला असे फिलिंग्स आहेत आणि मला ट्रान्झिशन व्हायचं आहे.
हं.
तर हे एक प्रकारचं मागच्या 7-8 वर्षापासून जे ओपननेस आलं आहे, त्यामुळे मग ह्या सर्जरीजबद्दल डिस्कशन पण खूप होतं आहे आणि डॉक्टर्स पण ह्या सर्जरीज ओपनली ऑफर करायला लागले आहेत.
हं. हं. हं.
आधी म्हणजे हे फार सगळं खूप सिक्रेटिव्ह होत होतं, कोणी जास्त बोलायचं नाही किंवा जे व्हायचं ते खूप गुपित पद्धतीने व्हायचं आहे, पण आता ओपन चर्चा होती आहे, which is a good thing I believe.
हं. okay. तर अशा प्रकारे डॉक्टर कांचन पवार यांनी आपल्याला लिंग परिवर्तनाची प्रक्रिया कशी असते, त्याच्या स्टेप्स काय आहेत, त्याची पूर्वतयारी, त्यानंतर सर्जरी केल्यानंतर कोणती काळजी घेतली पाहिजे याबद्दलची खूप चांगली माहिती दिलेली आहे. तर अशाच विषयांसाठी आझाद मराठीच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.